तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत लातूरमध्ये राजयोग शोरूमला. हे आहे लातूर 5 नंबर. तिथं मित्राला गाडी घ्यायसाठी आलो होतो. बघूयात आता मित्राला आमच्या गाडी पसंत पडते का नाही ते. मित्रांनो, आमचं लातूर एकच नंबर आहे मित्रांनो. तुम्ही काही मागा लातूरमध्ये, ती वस्तू मिळणारच तुम्हाला.
50 रुपये.
लय भारी लातूर आहे मित्रांनो. सिग्नल पडलंय. मित्रांनो, हे आहे लातूरचं राजगुरू शोरूम बजाज. हे गाड्या आहेत. हे जे आहे साधी मॅक्झिमा आहे. म्हणजे साधी म्हणजे आता कशा आहे तेवढी का माहीत नाही, पण साधी आहे म्हणून सांगितले. आणि दिसायला पण लहान आहे थोडीशी. आणि हे जे आहे हे आहे मोठी मॅक्झिमा आहे, भारी साईज मोठी आहे हिची, त्याच्यामुळे हीच बुक केली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी कुठं आलो बघू शकता. मित्रांनो, राजगुरू शोरूममध्ये आलोय लातूरमध्ये. माझ्या मित्राला गाडी घ्यायची म्हणून. बघू शकता. तर फायनली हे गाडी बुक केलेली आहे, मॅक्झिमा CNG. मस्त गाडी आहे. तर मित्रांनो, गाडी आवडलेली आहे आपल्याला आणि गाडी बुक केलेली आहे. आवली गाडी मग. हो, कोणती घ्यायची गाडी? मॅक्झिमा का? मित्रांनो, ही आहे लातूरची गोलाई.
लातूरची शान गोलाई. आणि हा.